या पाच का 3 महिना ना कांदा होईना कवाला कांदा या पाच.
किती 3 महिना ना होणार काय? कधी नाही, कधी नाही लागवणचे?
19 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर ना.
20 नोव्हेंबर.
इलेक्शन हा दिवस.
इलेक्शन ना दिवस.
मतदान दिवस.
बरोबर.
जोरात कांदा हे एकच नंबर कांदे.
याले मार्गदर्शन कोण मग?
शिरसाट साहेब.
शिरसाट साहेब.
त्या पाय जोरात कांदा आहे.
शेतकरी मॉल. 3 महिना ना कांदा शे.
कंप्लीट 3 महिन्यात कांदा आहे.
बरोबर. 3 महिना ना मानले मग साईज लोकच नाही 4 महिनानी साईज एवढी रास. हां.
मग.
मुळवा बी पाय ना काय मुळवा शे का येडासारखा?
जोरातचे पाच ते सगळं रफ पाचशे एकदम पूर्ण असा वाकडं होत नाही का.
बरोबर. अजून एक महिना जावाना बाकी शे, अजून तो किती फुगणार शे तो कांदा?
मग अजून 4 महिना एक महिना बाकी शे.
मग अजून एक कांदा पाय ना, कांदा किती जाड कांदा शे.
15 मार्च पाच पण नाही लागत.
बरोबर. अंगठा पाय ना, अंगठा सारखी अंगठा सारखं कांदा शे.
मग.
किती फुगी तो अजून पाय कांदा. याला खाद्य कोणतं टाकेल होतं पुरा?
वृंदावन फॉस पोटॅश.
वृंदावन फॉस पोटॅश का? आणि यानापेक्षा लेट ज्या कांदा शे त्यासले काय प्रयोग काय तू अजून?
त्याले बट्टी लाई होती ना आपण 15-15 आणि ती वृंदावन फॉस पोटॅश लाई म्हणतो.
हां.
तेव्हा बट्टी लाई.
हां हां.
बट्टी लाई पण 10-12 दिवस पडू तिथं.
अच्छा.
त्यांना एकच नंबर रिपोर्ट होणार अजून.
हा का? म्हणजे डायरेक्ट टाकापेक्षा.
तेव्हा आता आई पडू दिलं तर म्हणजे आपला सुपला 20% 25% जास्त लागत बुवा असे.
हे काढ बरं हे वळायला त्यांना चांगलं.
त्यांना जास्त रिझल्ट म्हणजे जो आपला सुपला काही जास्त टक्का प्रमाण लागा लागत बुवा असे.
बरोबर. बाहेर कांदा.
कोसा कचा भरायचा बुवा.
बरोबर.
काही करताच.
बरोबर. अजून यांना मग अजून 50% तरी फुगवून होणार.
नाही, 20-1% होईल.
20% बी म्हणजे किती काय असतो?
मग.
जवळपास असे मानार नाही ना.
मग.
आता काय साईज आहे? लोक रासायनिक खाद्य वापरतस.
चांगलं जोरात शे रासायनिक बी यावात फायदा शे भाऊ, यावात नाही असे काही.
बरोबर. दुसरं काही टाकेल शे का मग?
नाही, यावात तर नाही तसं काही.